श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी अत्यंत गंभीर स्वरात ही भविष्यवाणी वर्तवली आहे की जानेवारी 2025चा हा पहिला आठवडा तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घेऊन येत आहे ज्याचा विचार करूनच अंगावर शहारा येईल. निसर्गाच्या चक्रात एक भयानक उलथापालथ सुरू झाली असून 3 जानेवारीची पौर्णिमा आणि 6 जानेवारीची संकष्टी चतुर्थी या 2 तारखांच्या दरम्यान काळ तुमच्या संयमाची आणि नशिबाची अग्निपरीक्षा घेणार आहे. गेल्या 12 वर्षांपासून तुम्ही ज्या मानसिक आणि आर्थिक वनवासाचा सामना करत आहात त्याचा शेवट एका अशा चमत्काराने होणार आहे जो पाहून संपूर्ण जग थक्क होईल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की आकाशमंडळातील ग्रह आता आपले जुने हिशोब पूर्ण करण्यासाठी सज्ज झाले आहेत. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि शनीची अशी काही महायुती होत आहे जी गेल्या अनेक दशकांत पाहिली गेली नाही. तुमच्या घराच्या उंबरठ्यावर नशीब दस्तक देत असतानाच काही अदृश्य संकटेही सज्ज झाली आहेत. या आठवड्यात घडणाऱ्या 5 चमत्कारिक घटना केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचे फळ असणार आहेत. त्यामुळे या काळात मनात भीती आणि उत्सुकता दोन्ही असणे स्वाभाविक आहे, कारण ही 12 वर्षांची प्रतीक्षा संपण्याची वेळ आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी असा सज्जड इशारा दिला आहे की या आठवड्यात सस्पेन्स इतका वाढणार आहे की तुम्हाला पावलोपावली सावध राहावे लागेल. एका बाजूला 12 वर्षांचा खडतर काळ संपून सोन्याचे दिवस येण्याचे संकेत मिळत आहेत, तर दुसऱ्या बाजूला ग्रहांचीही मोठी उलथापालथ तुमच्या आयुष्यातील जवळच्या नात्यांमध्ये किंवा आर्थिक व्यवहारात मोठा भूकंप घडवू शकते. ही केवळ एक भविष्यवाणी नाही, तर गुरुजींनी दिलेला एक दिव्य संदेश आहे. जर तुम्ही हे संकेत ओळखण्यात चुकलात तर हातात आलेली यशाची संधी पुन्हा 12 वर्षांसाठी अंधारात लुप्त होऊ शकते. सावधान! 3 जानेवारीच्या रात्री जेव्हा जग गाढ झोपेत असेल तेव्हा तुमच्या घराच्या उंबरठ्यावर नशिबाची एक अशी थाप पडणार आहे जी तुमच्या 12 वर्षांच्या गरिबीचा अंत करेल. पण हीच ती रात्र आहे जेव्हा तुमच्या एका चुकीच्या कृतीने आयुष्यभराचा वनवास पुन्हा सुरू होऊ शकतो. काय आहे तो 3 जानेवारीचा सस्पेन्स आणि 6 जानेवारीचा महाचमत्कार? गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी हलक्यात घेऊ नका. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात काय अद्भुत घडणार, कसे असतील तुमचे नशीब, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. समर्थ. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की तुमच्या कुंडलीत गेल्या 12 वर्षांपासून सुरू असलेला संघर्षाचा आणि कष्टाचा तो भयावह काळ आता एका अत्यंत थरारक वळणावर येऊन ठेपला आहे. 3 जानेवारीची पौर्णिमा ही तुमच्यासाठी केवळ एक खगोलशास्त्रीय घटना नसून नशिबाचा महाविस्फोट ठरणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या काळात तुमच्या राशीचा स्वामी शुक्र अशा एका प्रबळ आणि गुप्त स्थितीत प्रवेश करत आहे, जिथे गेल्या दशकापासून रखडलेली तुमची सर्व आर्थिक कामे अचानक प्रचंड वेगाने मार्गी लागू लागतील. हा बदल इतका अनपेक्षित असेल की तुम्हाला आनंदासोबतच भविष्याची एक अनामिक भीतीही वाटू लागेल.
वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की 3 जानेवारीची ती रात्र तुमच्या आयुष्यात एक मायावी शक्ती घेऊन येणार आहे. या रात्री चंद्राचा प्रभाव तुमच्या राशीवर इतका प्रबळ असेल की तुम्हाला तुमच्या आसपास काहीतरी गूढ घडत असल्याचा स्पष्ट भास होईल. सस्पेन्स असा आहे की या रात्री तुमच्या घरातील एखाद्या कोपऱ्यात किंवा जुन्या साठवून ठेवलेल्या वस्तूमध्ये असे काहीतरी सापडेल जे तुमच्या 12 वर्षांच्या गरिबीचा आणि दुःखाचा अंत करण्याचे संकेत देईल. गुरुजी म्हणतात, हा संकेत ओळखण्यात जर तुम्ही चुकलात तर नशिबाचा हा मोठा चमत्कार तुमच्या हातातून क्षणार्धात निसटून जाऊ शकतो. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते ग्रहांचे हे भीषण तांडव तुमच्या सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात मोठी उलथापालथ घडवून आणणार आहे. ज्यांनी तुम्हाला गेल्या 12 वर्षात पावलोपावली तुच्छ लेखले आणि मानहानी केली, तेच लोक आता तुमच्या प्रगतीचा वेग पाहून स्वतःहून तुमच्यासमोर नतमस्तक होताना दिसतील. हा सस्पेन्स तुम्हाला चक्रावून टाकेल की कालपर्यंत जे तुमचे पाय ओढत होते ते आज अचानक तुमच्या पायाशी काय येत आहेत. पण सावधान, गुरुजींनी स्पष्ट सांगितले आहे की हा काळ कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवण्याचा नाही, तर कमालीची गुप्तता पाळण्याचा आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भविष्यवाणीत एक अत्यंत भीतीदायक पण सत्य गोष्ट सांगितली आहे. या पौर्णिमेच्या आसपास तुमच्या घराच्या वास्तूतून किंवा जुन्या व्यवहारातून एखादे असे रहस्य बाहेर येईल ज्याने तुमच्या मनाची धडधड वाढेल. हे गुपित किंवा हा खुलासा तुमच्या 12 वर्षांच्या आर्थिक वनवासाचे खरे कारण असू शकते. ही मोठी उलथापालथ तुमच्या मनात प्रचंड शंका निर्माण करेल, पण लक्षात ठेवा, जोपर्यंत जुन्या दोषांचा पूर्णपणे निचरा होत नाही तोपर्यंत नवीन सुवर्णकाळाची सुरुवात होऊ शकत नाही. या चमत्काराचा स्वीकार करण्यासाठी तुम्हाला तुमचे काळीज दगडासारखे खंबीर ठेवावे लागेल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की या संपूर्ण प्रवासाचा शेवट एका अशा घटनेने होईल ज्याने तुमच्या संपत्तीचे नवे समीकरण मांडले जाईल. तुमच्या नशिबाच्या तिजोरीची चावी आता फिरू लागली आहे आणि 3 जानेवारीच्या रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहाल तेव्हा तुम्हाला एक वेगळाच दैवी प्रकाश जाणवेल. गुरुजींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे ही भविष्यवाणी हलक्यात घेऊ नका. 12 वर्षांचा हा कठीण काळ संपवण्यासाठी साक्षात महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसत आहे. फक्त तुम्ही अत्यंत सावध राहून हे बदल आत्मसात करायला हवेत. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या सांगण्यानुसार जानेवारीच्या या पहिल्या आठवड्यात तुमच्या आयुष्यात 5 अशा चमत्कारिक घटना घडणार आहेत ज्या विज्ञानाच्या आणि तर्काच्या पलीकडे असतील. यातील पहिली आणि सर्वात मोठी घटना तुमच्या आरोग्याशी आणि मानसिक शांतीशी संबंधित असेल. गेल्या 12 वर्षांपासून ज्या जुन्या व्याधीने किंवा चिंतेने तुम्हाला ग्रासले होते ती समस्या एका रात्रीत दैवी चमत्कार झाल्याप्रमाणे संपुष्टात येईल. तुम्हाला अचानक शरीरात एक नवी ऊर्जा जाणवू लागेल. दुसरी घटना तुमच्या बंद पडलेल्या उत्पन्नाच्या स्रोताला अचानक असा काही वेग देईल की तुमच्या घरात सोन्याचे दिवस परत आल्याचा भास होईल. या घटना घडताना तुम्हाला मनात प्रचंड कुतूहल वाटेल, कारण हे बदल तुमच्या कल्पनेपेक्षाही मोठे असतील.
वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की तिसरी आणि चौथी चमत्कारिक घटना तुमच्या सामाजिक प्रतिष्ठा आणि शत्रूंच्या संदर्भात असेल. ज्या शत्रूंनी तुम्हाला 12 वर्षे छळले तेच शत्रू आता एका मोठ्या संकटात सापडतील आणि त्यांचा अहंकार धुळीला मिळेल. सस्पेन्स असा आहे की तुमचा सर्वात मोठा विरोधक स्वतःहून तुमच्याकडे मदतीसाठी धाव घेईल. ही मोठी उलथापालथ पाहून तुम्हाला भीती वाटेल की हा काही सापळा तर नाही ना? पण गुरुजी म्हणतात की हे तुमच्या कर्माचे फळ आहे. चौथी घटना तुमच्या कौटुंबिक जीवनात अशा काही आनंदाच्या बातम्या घेऊन येईल ज्याची तुम्ही आशा सोडून दिली होती. घराच्या वास्तूत अचानक जाणवणारा सकारात्मक बदल तुम्हाला थक्क करून टाकेल. वृषभ राशीच्या जातकांनो, पाचवी चमत्कारिक घटना ही तुमच्या नशिबाच्या तिजोरीशी संबंधित असेल. ज्या गुंतवणुकीला किंवा जमिनीच्या व्यवहाराला तुम्ही व्यर्थ मानले होते तिथून अचानक प्रचंड धनलाभाचे योग येतील. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या पाचही घटना एकामागून एक इतक्या वेगाने घडतील की तुम्हाला सावरून घेण्यासही वेळ मिळणार नाही. ही मोठी उलथापालथ तुमच्या आयुष्यातील 12 वर्षांचा वनवास संपवण्यासाठीच निसर्गाने रचलेला एक महाप्रयोग आहे. मात्र गुरुजींनी सावध केले आहे की जेव्हा हे चमत्कार घडत असतील तेव्हा कोणाशीही याबद्दल चर्चा करू नका, कारण ही दैवी शक्ती गुप्ततेनेच अधिक प्रभावी ठरते. ही उत्सुकता आणि सस्पेन्स तुमच्या नशिबाचा उदय करण्यासाठीच आहे. राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की 6 जानेवारीची संकष्टी चतुर्थी तुमच्यासाठी केवळ एक उपवासाचा दिवस नसून 12 वर्षांच्या संघर्षाचा अंत करणारा एक विघ्नहर्ता योग आहे. या दिवशी ग्रहांची अशी काही मोठी उलथापालथ होत आहे जिथे चंद्रोदयाच्या वेळी तुमच्या कुंडलीतील सर्वात मोठे दारिद्र्य आणि भीती कायमची नष्ट होणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या चतुर्थीला तुमच्यावर गणपती बाप्पाची अशी अफाट कृपा बरसेल की तुमच्या प्रगतीत अडथळा आणणारे शत्रू आणि नकारात्मक शक्तींचा थरकाप उडेल. पण सस्पेन्स असा आहे की या दिवशी तुम्हाला एक असा निरोप मिळेल ज्याने तुमच्या घराची तिजोरी आणि सुखाचे दरवाजे कायमचे उघडले जातील. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की 6 जानेवारीची ही रात्र तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. या काळात तुमच्या संपत्तीचे आणि अधिकाराचे नवे समीकरण मांडले जात आहे. ज्यांनी तुम्हाला आजवर कमी लेखले त्यांना आता तुमची खरी ताकद दिसेल. आर्थिक व्यवहारात इतकी मोठी उलथापालथ होईल की तुमचे रखडलेले लाखो करोडोचे व्यवहार अचानक मार्गी लागतील. सस्पेन्स असा आहे की धनलाभासोबतच एक जुनी शत्रुवत व्यक्ती तुमच्याकडे मैत्रीचा हात पुढे करेल, ज्यामुळे तुम्हाला मनात भीती आणि शंका वाटणे स्वाभाविक आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते तुमच्या घराच्या वास्तूशी आणि प्रगतीशी जोडलेला एक असा चमत्कार या काळात घडेल जो तुम्हाला थक्क करणारा असेल.
तुमच्या घरात अचानक जाणवणारा सकारात्मक बदल आणि नशिबाचा तो महामुहूर्त तुमच्या दाराशी उभा असेल. मात्र गुरुजींनी एक भीतीदायक संकेतही दिला आहे. जेव्हा हे शुभ चमत्कार घडत असतील तेव्हा तुमच्या प्रगतीवर कोणाची तरी वाईट नजर असण्याची शक्यता आहे. 6 जानेवारीच्या चतुर्थीला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने हे संकट टळू शकते, परंतु त्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रगतीची गुप्तता पाळावी लागेल, अन्यथा ही मोठी संधी हातातून निसटू शकते. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की या भागात नशिबाचा तो जुना हिशोब चुकता होणार आहे, जो गेल्या 12 वर्षांपासून प्रलंबित होता. तुमच्या नशिबाच्या तिजोरीचे कुलूप आता उघडले आहे. 12 वर्षांचा तो वनवास संपताना तुम्हाला एक असा अनुभव येईल, जणू काही साक्षात ईश्वरी शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे. गुरुजींच्या मते तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात काही हालचाली किंवा शुभ संकेत मिळतील, जे दर्शवतील की तुमची लाचारी आता कायमची संपणार आहे. पण लक्षात ठेवा, ही मोठी उलथापालथ जितकी सुखद आहे तितकीच ती मानसिक गोंधळ उडवणारीही असू शकते. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भविष्यवाणीत स्पष्ट केले आहे की ही वेळ अहंकाराची नाही तर संयमाची आहे. 6 जानेवारीच्या रात्री 12 वर्षांचा तो वनवास संपताना ज्या व्यक्तीने तुम्हाला सर्वात जास्त त्रास दिला तीच व्यक्ती तुमच्याकडे मदतीसाठी येईल. ही तुमची खरी परीक्षा असेल. जर तुम्ही या यशाने हुरळून न जाता संयम ठेवलात तरच हे सुख तुमच्याकडे कायम टिकून राहील. गुरुजींचे हे शब्द लक्षात ठेवा, श्रद्धा ठेवा, चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर घडणार आहे. ही भीती आणि उत्सुकता तुम्हाला शांत बसू देणार नाही, पण साक्षात महादेवाची कृपा तुमच्यावर बरसत आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की 12 वर्षांचा हा कठीण वनवास संपत असताना तुम्हाला एका अत्यंत शक्तिशाली संरक्षण कवचाची गरज आहे. जेव्हा नशिबाचा सूर्य प्रखरतेने चमकू लागतो तेव्हा जगाची वाईट नजर आणि तुमच्याच जवळच्या लोकांचा मत्सर तुमच्या या सुवर्णकाळाला ग्रहण लावण्याचा प्रयत्न करतो. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या काळात तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी एक विशिष्ट सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे अनिवार्य आहे. सस्पेन्स असा आहे की तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होत असतानाच एखादा जुना कौटुंबिक वाद किंवा विसरलेला जुना दोष अचानक उफाळून येईल. हा दोष दूर केल्याशिवाय तुम्हाला त्या 12 वर्षांच्या प्रतीक्षेचे पूर्ण फळ पदरात पडणार नाही. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सज्जड इशारा दिला आहे की हा काळ जितका भाग्याचा आहे तितकाच तो गूढ रहस्यांनी भरलेला आहे. नशिबाचा महामुहूर्त जवळ येत असताना तुम्हाला तुमच्या आसपास काही अनाकलनीय संकेत मिळतील. गुरुजी म्हणतात, जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात काही जुन्या वस्तूंच्या हालचाली जाणवल्या किंवा स्वप्नात काही विशिष्ट दृष्टांत झाले तर घाबरू नका. हे संकेत आहेत की तुमची पीडा आता कायमची संपणार आहे. ही मोठी उलथापालथ तुम्हाला मानसिकदृष्ट्या हादरवून टाकेल, पण लक्षात ठेवा, हे संरक्षणाचे कवच आणि गुरुजींचे मार्गदर्शन तुम्हाला प्रत्येक संकटातून सुखरूप बाहेर काढेल. 12 वर्षांचा अंधार आता एका महाप्रकाशात विलीन होण्याची वेळ आली आहे.
वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितले आहे की या सातव्या भागात तुमच्या 12 वर्षांच्या वनवासाचा अधिकृत अंत होत असून आता तुम्हाला त्या दैवी शक्तीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एका विशिष्ट विधीची गरज आहे. जेव्हा नशिबाची तिजोरी उघडते तेव्हा ती टिकवून ठेवण्यासाठी तुमच्या कुंडलीतील ग्रहांची शांतता होणे अत्यंत आवश्यक असते. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार गेल्या 12 वर्षांत तुम्ही जे काही गमावले आहे ते सर्व परत मिळण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. पण सावधान, या काळात जर तुमच्या मनात शंका किंवा कोणाबद्दलही द्वेष आला तर ही मोठी उलथापालथ तुमच्या प्रगतीला खीळ घालू शकते. हा सातवा टप्पा तुमच्या आयुष्यातील अंधार कायमचा दूर करणारा ठरेल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी एक अत्यंत प्रभावी आणि जबरदस्त धार्मिक उपाय सांगितला आहे, जो तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. या आठवड्याचा उपाय पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी तुम्हाला कोणाही एका गरजू व्यक्तीला काळे कापड किंवा धान्य दान करायचे आहे. गुरुजी म्हणतात की हा दानधर्म तुमच्या कुंडलीतील शनीच्या साडेसातीचा किंवा इतर अशुभ ग्रहांचा प्रभाव पूर्णपणे शमवून टाकेल. ग्रहांची ही मोठी उलथापालथ आता तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुम्हाला जगातील सर्वोच्च सुख देण्यासाठी घडत आहे. हा उपाय करताना मनात पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण हा दानधर्म तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडण्याची ताकद ठेवतो. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींचे हे शब्द काळजात कोरून ठेवा, श्रद्धा ठेवा, चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर घडणार आहे. 12 वर्षांचा तो कठीण वनवास आता संपला असून प्रगतीची नवी पहाट तुमच्या दाराशी उभी आहे. लक्षात ठेवा, संकटे कितीही मोठी असली तरी ईश्वराची साथ त्याहून मोठी असते. ग्रहांच्या या महाबदलाचा स्वीकार सकारात्मकतेने करा आणि मनातून भीती काढून यशाच्या स्वागतासाठी सज्ज व्हा. स्वामींच्या कृपेने तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची वेळ आता आली आहे. ही भविष्यवाणी हलक्यात घेऊ नका, कारण महादेव स्वतः तुमच्या पाठीशी उभे आहेत. जर तुम्हाला तुमच्या कुलदैवतावर आणि नशिबावर पूर्ण विश्वास असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंटमध्ये अत्यंत श्रद्धेने श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी, माझ्या घरातील सर्व संकटे दूर करा असे नक्की लिहा. तुमच्या श्रद्धेची ही एक हाक तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्यास नक्कीच मदत करेल. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत.